नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आज मुक्तछंदातील ही रचना बधीर एकटेपण. आजकाल मेंदू बधीर झालाय आणि मनही बेटं उदासलंय. हल्ली ते नाही भटकत फारसं, वाटतंय स्वतःवरच रुसून बसलंय. तसं ते फिरत असतं जवळपास, अवतीभवती, घरातल्या घरात. एकाकीपणाचे पुटं चढलेल्या रंगहीन निर्जीव चार भिंतीच्या आत. आठवतात कधीतरी मनाला आनंदाने उपभोगलेले काही क्षण, माणसांनी भरलेलं ते घर आणि लालन पालन केलेलं शुशुपण. जातं मग ते दुडूदुडू धावत पकडण्यासाठी त्याचं इवलंसं बोट, बोबडे बोल बोलत बोलत करतं स्वतःला मोकळं त्याच्यासोबत. शयनगृहात डोकावल्यावर होतं ते तरुण ताजंतवानं, स्मरत जातं खळखळणारं यौवन अन स्पर्शातून बोलणारं समर्पण. थरथरत्या हाताने कुरवाळत बसतं बिछाना आणि त्यावरील चादरुशी. आठवांच्या उबेने मनोमन ते सुखावतं आणि डोळ्याची पापणी ओलावते जराशी. कढत गरम आसवांच्या शिंपणाने पेंगलेल्या बधीर मेंदूला येते थोडी जाग. उदासल्या मनाला मग जाळत बसते एकटेपणाची ती भीषण आग, एकटेपणाची ती भीषण आग.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.